नमस्कार, मी Sameer Mujawar, सेफ हेल्थ कंपनीतून कोल्हापूरमधून मी इथं आलेलो आहे सावर्डे या गावामध्ये, मिणचे सावर्डे. तर आम्ही यांना प्रोडक्ट दिले होते आपल्या कंपनीचे. या प्रोडक्टचा काय रिझल्ट आला आहे आपण या मॅडमकडून जाणून घेऊया. मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव दीपाली यादव कांबळे, मुक्काम पोस्ट सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तुम्ही जे आपले प्रोडक्ट घेतला त्याचे तुम्हाला काय घेण्याच्या अगोदर प्रॉब्लेम होते?
माझ्या गर्भाशयाला गाठी होत्या. पाळी झाल्यानंतर पोटात खूप दुखत होतं. त्यानंतर मला डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं. ऑपरेशन करण्यासाठी आम्ही गेलेलो, पण मॅडमनी हा सल्ला दिला आम्हाला औषधाचा, ते आम्ही प्रोडक्ट घेतले.
अच्छा, किती दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट आला?
15 दिवसात आला आम्हाला.
15 दिवसात आला. आता तुम्हाला काय काय अनुभव वाटतोय, काय काय फरक पडलाय तुम्हाला?
त्याच्यामध्ये माझं जे पोटात दुखत होतं ते कमी आलं दुखणं. तब्येत पण जरा खराब होती ती पण चांगली झाली. वजन वाढलं. आणि आता मी दीड महिने झाला औषधी घेतो.
अच्छा, आता ऑपरेशन वगैरे डॉक्टरांनी काय सांगितलं?
ऑपरेशन करायला सांगितलं, ते आम्ही कॅन्सल केलं.
कॅन्सल केलं. म्हणजे तुम्हाला आता ते खाऊन चांगलं वाटलंय?
चांगलं वाटलं.
म्हणजे रिझल्ट तुम्हाला चांगला आलेला आहे.
होय.
तुम्ही काय सांगाल आमच्या लोकांना?
मी सांगेन की हे प्रोडक्ट चांगले आहे. मला ह्या प्रोडक्टनं खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे तुम्ही पण हे असं म्हणजे साईड इफेक्ट काही नाही आहे ह्या औषधाचा, त्यामुळे तुम्ही हे औषध घेऊ शकता.
अच्छा, म्हणजे तुम्ही घेऊन समाधानी आहात?
हां, आम्ही समाधानी.
ओके, thank you, धन्यवाद.